पोरो, तुम्ही आल्या जन्मात सुखी राहा, चांगला आनंदाना राहा.
नको नाचू तिच्यावर, पळ तिच्यावर शेंगा वाळा घालायच्यात, पळ आपल्याली तिच्या.
तो काळ लय भारी बा. पाच रुपयाला मोठमोठाल्या फटांगड्याच्या माळा.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी पुन्हा एकदा शुभ सकाळ. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यांनीच आमच्या कुटुंबाला भरभरून अशा दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सगळ्यांचा पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि आपल्या सगळ्याच मित्रपरिवाराला आमच्या परिवारातर्फे सुद्धा दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजू नको नाचू तिच्यावर, पळ तिच्यावर शेंगा वाळा घालायच्यात, पळ आपल्याली तिच्यावर नको नाचू, वली होते. रामा खाला झाडू झाड आहे
जाम पळतोय.
जाम पाहतो.
पिकलात का?
हा, एक दिसला इडच आहे.
तिकडेच आहे का? तर हे पहा मित्रांनो, आमचा जो पेरू आहे म्हणजे आमच्या गावावरून बघा त्याला जाम म्हणतात, त्यालाही भरपूर असं जाम लागलं. ते पहा इकडून वरूनही भरपूर जाम लागलं आणि आता ते पिकायला सुरुवात झाली. आणि रामदास गेलाय पहा तिथं. रामा पिकेलेत का?
हा, एक सापडलाय खुडी तो.
बरं, एक मला देतो का? मला देतो का एक?
हा, धर धर.
हा पहा रामदास पेरू तोडाय गेलाय. पोराला म्हणजे पेरूची लय आवड. दे मला एक. बारीकच आहे का हा?
बारकच सापडला एक.
चांगला पिकलाय ना?
हा.
इकडे मोठे हा.
तिकडे मोठं आहे का? बरं, काय काय लय मोठा लय ते बा. चांगलं चांगलं आहे ना? खराब नाही झाला?
हा मग ह्यो नाही झाला खरं.
काय काय खराब होऊन जात आहे ना.
ह्या पाण्यानं वातावरणात कीड पडते.
उतर खाली, आलात उतर, आलात उतर.
हाय पुढे एक जाम पहिला होता म्या.
कुठं?
हाय एवढं मोर.
तर मित्रांनो आपल्याली इकडं भुईमुगाची शेंगा वाळात घालायच्या त्या बा. सध्या या ताडपत्रीच घालू, खडकं चांगल्या वाळाच्यात, पण मग खडकं मग रात्री पा पाऊस झाला होता ना, त्याच्यामुळं जरा खडकंही ओले आहेत अजून ना, मग इकडंच घालू. बाकीच्या आपण म्हणजे वाळून ठेवल्यात. एवढ्याच झाल्याच वाळायच्या ना.
हा, एवढाच रोज.
तर मग आता शेंगा वाळत घालून झाल्या ती. मग आता मला काही काम नाही ना.
आता नेरी वक्तापर्यंत काही काम नाही तुम्हाला.
आता मी आलो तिकडं निवारते बाबाच्या जापाक जाणार का?
पण नेरीला लवकर या.
बरं बरं, मग मी आलो लगेच जाऊन. तर मित्रांनो मागच्या वेळेला जे बाबा दाखवलं होतं, आता त्या बाबांच्या वस्तीवर जायचे मला. तर चला आता मग रामदाच्या म्हणजे सध्या काही काम नाही ना, मग चला तोपर्यंत आता नेर वक्ता पोत मी आलो बाबांकडे जाऊन आणि थोडासा बाबांशी पण आप आपण आज चर्चा करणार आहेत काही जुन्या टप्पा त्या आणि जुन्या माणसांशिवाय मजाच नाही मित्रांनो. चला आता चालू आहे बाबांच्या वस्तीवर.
तर चला मित्रांनो, आता चालू आहे त्या बाबांच्या वस्तीवर. तर चला आता आपण पूर्ण ह्या बाबांच्या वस्तीजवळ आलो आहे. तर बाबांचा दारही उघडा दिसत आहे, म्हणजे आहेत घरात. आणि बाबांची जी वस्ती आहे ना एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. वस्तीच्या आसपास भरपूर अशी हिरवीगार झाडा, भरपूरच दाट जंगल आहे. आणि वस्तीच्या पुढूनसुद्धा एकदम दाट जंगल आहे, एकदम निसर्गरम्य ह्या सकाळचा वातावरण. आणि अशा वातावरणात राहणं म्हणजे ना मित्रांनो खरंच एक आरोग्यदायी राहत आहे. आणि बाबांच्या म्हशी आहे पारडी आहे, त्यांनी तिला चराया सोडून पाणी पित आहे. ते बा आहेत बाबा समोर. चा चालू आहे आतमध्ये आता. पारे आहे तांदूळ काढते, मग का भात घालायचे काय? पारे आहे भात घालायचे काय? जय रे बाबा, काय झालंय मग?
जय हरी. काय नाही बाबा, पा आता भुईमुग काढायचे,
हां हां हां.
काढितोय ते असं काम थोडा थोडा. मार्केट लगेच ना आला र.
मग आता मलाही सोड भेटायची नाही, तू गावात जात होता ना, मग त्याच्यामुळं मग मी खाली आता तू इथं नाही राहायचा, म्हणजे सकाळ संध्याकाळ बसा येतोयच मग त्याच्यामुळं.
हा.
पण मग संध्याकाळ झाली का तू निघून जायचं, त्याच्यामुळं मग मी कटाळाच करायचो असा.
नाही नाही, गावात म्हणजे इल गावात जरा इल दोनच माणसा, रानातली वस्ती आली.
हां, राहणार जरा बेळ वाटत आहे. हां हां बरोबर आहे. आणि पावसाच्या टायमाला
पावसाळ्याचा आपला घरी गेलो जरा आराम राहता.
बरोबर आहे. म्हैस आहे ना आता?
हा मग
मग काय डेअरीला घालतो का खवा करतोय?
खावा करतोय खावा, हे पै खावा
आठ आटलाय काय?
आटून गेलाय.
तर हे पा, बाबांचा खवा आटून गेलाय, म्हणजे दूध आटवलाय त्याचा खवा गेलाय ह्या पा. आणि मग आता ह्या खव्याला काय बाजार आहे सध्या?
अरे खायला काय बाजार आहे, फक्त दोनशे रुपये दिले जायचे किलो.
दोनशे रुपये किलो.
हा,
आणि मग म्हैस ओपून टाकली होती, मग दुसरी घेतली काय?
दुसरे घेतले. अरे इकडे खर्च आहे काही नाही, नवरा बायकोचा परपंच आहे, काय करतो.
हां, नाही लागत आहे आता, तुला लागत आहे, मलाही लागत आहे ना आता, काही मला काही असाच राहत आहे. आणि मग आता दोनशे रुपये किलो खवा,
हा
मग किती लिटर दूध आहे तू आला?
बरंच आहे, चार पाच
चार पाच लिटर दूध आहे. आता तुला अनुभव आहे, <clears throat> किती लिटर दुधाचा एक किलो खवा पडतोय
चार लिटर दूध असला का एक किलो खावा पडत.
म्हशीचा?
हा, नाही गायच्या नाही घालत.
आणि गायचा नाही माहीत ना? गायचा जास्त लागेल, तर थोडा पातळ राहत आहे ना, म्हशीचा गट राहत आहे. बाकी काय कामं चालत आता मग?
हा,
काय कामं चालत म्हणला?
आता करायच्या मग या भुईमुगाच्या काड्या काढायच्या आणि मग भाताला लय टाईम अजून.
हां, भाताला टाईम आहे ना अजून? बाबा आता तुझ्या जापाच्या त्याने वातावरण भारी झालं आहे ना?
अरे भारी झाला म्हणजे पावसाळ्या वातावरण.
हम्म.
तुला सांगतो अं, गुलाबाचा झाड, तुला सांगतो कढीपत्ता, हे अंजिरा, नारळ, सीताफळा, जांब, आंब,
हम्म. आता
त्या फणस, एवढी झाडाचा असा देव अवतारलाय जसा काही.
पावसाळ्या पाण्याची गरज येत नाही आणि मग त्याच्यामुळं हां नारळ नारळ लागलंच का?
हा. नारळाला नारळ लागलं, एकच लागलंय गाडी, ते बारीक आहे, ते काय खाताय का काय करताय.
हां. काय खारेड्या बिरेड्या तोडतात का काय झालं ते?
हा, असाच मला वाटत आहे. एक नारळ मात्र येत खायाजोग झालाय.
हम्म, हम्म, हम्म.
हा इकडं मारते पै अंजीर, अंजिराला अंजीर लागलं पण.
हां लागलंच का?
हा, हे पा, ते प्रत्येक झाडाला एक एक दोन दोन आहे.
हे पा अंजीर लागलंच बा. काय काय ना पाणी घातलं तर फायदा झाला आहे ना बाबा?
हा मग.
हे बा अंजीर लागलं ते. आणि अंजीर आपल्या भागात शक्यतो कुठंच नाही ना जास्त.
नाही नाही.
आणि ह्या झाड मी त्या मागं चार महिने झाला आलो होतो तेव्हा ह्या लय बारीक होता, आता लय मोठा झाला आहे.
आता त्यात खाली या काही त्या खाल्ल्या अंगाला त्या
कुठं त्या ना त्या त्या त्याच्यापेक्षा ह्या भारी झाला आहे. ह्या मोठा झाला, ह्या जरा पसरला आहे ना.
हा हा.
मकरा अंजिरा आलता.
लय अंजीर पण त्या पाखरा गोड जिन्नस असल्यामुळं खातात अगदी.
अंजीर खाला तुम्हाला भेटलं का नाही खायला मग?
आम्हाला खाले आम्ही, पण मग जरा तीन तीनची भक्ती जास्त चालत आहे खाबो आम्ही म्हणतोय.
हम्म. पाखरांचा आता त्यांचा रान आहे, त्यांचा मळा पिकलाय.
त्यांचा रान आहे, खात आहे त्यांचा, पण आम्हाला मिळत निकाल नाही असा नाही.
हा नाही. आणि पाणी कुठून आणतात मग?
कोण आम्ही ना त्या नळाचा काला परवाचा आता
हा आलता का याला पाणी नळाला येतं का?
अक्का आलता एकच दिवस.
नाही आम्हाला एक दिवस आला होता म्हणायला, पण मग ते काय आता या
मग आपला घरी येऊन पाणी आणते ते चुलते एक कळशी भर, नाही तर मग कुंडवर जायला लागत आहे
हां मग आता तुम्ही काय आता गावातच राहतात नाही तरी आंघोळ पांघोळ गावातच ना.
गावात. हा, गावातला अगदी सुखात माणूस राहता. इकडं कायचा काय बाबा.
कढीपत्त्या झाडचा जसा निंबाऱ्याच्या झाडासारखा झालाय मोठा,
हा मोठा झाला ना.
आता त्यालाही मोठा होईल बघ. लोकांनी येतात का पाला इथून?
अरे मग लोकांमध्ये या लोका पाडा नेतात सारखी.
काल आम्हाला चिवड्याला लागत होता, नेलता थोडासा रामाला लावला तर रामाचा काय हात पुरतोय.
अरे मग चिवड्यावाल्या मग इकडं सांगायचं आम्हाला.
नाही नेलता ना रामाच्या. तुम्ही नव्हते इकडे तेव्हा रामाला राम आला तर राम म्हणतो मरू मग हातच पुरत नाही बाबा, ते नाही म्हण.
काल आम्ही खाली होतो
मग म्हणला त्याला किती चिवड्या लाद रे जरच्या दोन तीन डाळ्या.
आणि याला नाही या डाळ्या इकडं आता त्या झाड उंच चालाय होत.
मग आता लोकांनी तर मग तू काय म्हणणार बुवा का बरी आहे समाजसेवा नाही का
अरे सेवा म्हणजे खाऊन दे ना बाबा, केलाय ना आपल्या इकडं, आपल्याला भेटत आहे.
आपल्याला भेटत आहे. हां हां.
काय त्याच्यात फरक आहे, उलटी जनसेवा आहे ही नाही का.
आणि इकडं आता हे नारळ आहे, पण नारळाला नारळ एकच लागलाय बुवा, बाकीचं बारीक बारीक आहेत ना.
बारीक आहेत ते या ह्या नारळाच्या बरोबरचं नारळ ना त्या खारडे का काय करतात खात्यात, तो एकच तेवढा पै झालाय मोठा.
हां
तिच्या झाडा फळांचे काय घेऊन बसलाय, पण ह्या तुळशी पै तुळशींचा वृंदावन त्या त्या जा ह्या टोकाच्या त्या टोकाला एवढ्या तुळशी यांची सेवा करायची.
हां. हे एक झाड आहे ना, एकच आहे का इकडं?
इकडे एक तिकडे एक तिकडे एक तिकडे एक, ते तिकडे दोन आणि इकडे खालून आहेत त्या वायलीत जवळजवळ पाच पन्नास झाडे आहे तुळशीचा.
पाच पन्नास झाडं तुळशीची.
हा ह्या खालून ह्या खालून त्या पार त्या खालून.
पण मग उन्हाची पाणी कसा काय घालायचा एवढा
अरे पाणी हिला घालायचं आणि त्या देवाच्या कृपेनं त्या नळांचं पाणी आला ना हा घालायचा, पण त्या मरती नाही.
तर घालायचा बा, मग आपल्याला पिया भेटत नाही टायमाला. <laughs>
हा आपल्याला त्या भेटत नाही, पण तुळशीने अगदी आरोग्य याचा चांगला ते होत ना.
हां आयुर्वेदिक आयुर्वेदिक आहेत.
तुळसच नाही, बेलाचा झाड सुद्धा आहे. या केवढा झालाय ते.
हां लय मोठा बेला झाड झालं बरं का. ह्या बाई त्या मानना ह्या पा हेच ना समोरचा.
हा हा त्या बेलाचा झाड.
हा आपल्या गावात पहिला मला तर एकच बेला झाड वाटत होता ना तिकडे खाली.
हा तिकडे खाली देवळाच्या खाली.
पण मग आता काही पूजाला लागलं तर आता हे काही सारखी सारखी पूजा नाही, पण कवा तरी बा नाही का लागत आहे.
हा लागला कोणला तर न्यायचा.
मस्त काम आहे आता, झाडा बिडा मस्त. आणि असंच आरोग्य असावा तर याच्यासाठी तो लय मेहनत घेतली ना या झाडांसाठी.
मेहनत म्हणजे या झाडांची मेहनत म्हणजे घेतली तर काय काय झालं आता इथं.
आंबा आंबा लागला होता का?
आंब आलतं गाडीचं पण खायला नाही मिळालं. यंदा काय झाला, औषधही मारला पण वातावरण चांगला नव्हता का काय, पण
त्या वातावरण सारखा बोगस ना. या वर्षी चालू वर्षी लागतील बोले,
पण दोन तीन वर्ष धन झाली खाता खाता.
कष्टाचं फळ तर भेटला ना.
कष्टाचा फळ नाही. तुला माहित आहे का, आंबरसाला भजन करायचा, बाहेरून मंडळी बोलवायची गावची, अगदी भजन आंबरस अगदी तृप्त करायची.
काही देवाच्या कृपेनं आपल्याला कमी नाही.
आणि बाबांची ही म्हैस पहा खळ्यात बांधली इथं. ही घेतली आमदा.
शिकेचे मग आता आपल्या परपंचाला नवरा बायकोला पैसे पाहिजे का नको खर्च आहे?
नाही बरं आहे ना, काय काय ना बुवा, नाही का?
हा हा परपंच चालत आहे भाऊ कायला.
परपंच चालते ना, परपंच चालते व्यवस्थित ना?
अरे पोरा हे मैत घेतलेलं आम्हाला आता म्हातारी माणसा झालो, काम होत आहे काय आम्हाला?
नाही नाही,
शेती मजुरीना करून घ्यायला लागते सगळा या यांच्यावर अवलंबन आहे.
ते पळत नाही ना लय, पळत नाही ना.
हा पळायला पळत आहे थोडाफार पळत आहे, पण जनावर आहे त्या पळल्याशिवाय राहत नाही.
हां, पण मग मला म्हशीच्या मागं पळायचं आहे आता, काही
हा पळायचं नाही पण मग का काढायचं कस तरी होत आहे तवर
होत आहे तोवर पा. बरोबर आहे. तर मित्रांनो, हा झाला एक बाबांचा थोडक्यात वृत्तांत. म्हणजे त्यांच्या घराशेजारी ज्या त्यांनी या वयामध्ये कष्ट करून झाडा बनवल्यात, वातावरण बनवलं, अनेक फळझाडा वगैरे, त्यांचा प्रपंच कसा चालवतोय ह्या पण त्यांनी सांगितला. पण आपण थोडक्यात जुन्या उजा जुन्या गोष्टींना उजाळा देणार आहेत त्यांच्याकडून, म्हणजे जुनी दिवाळी त्यांची कशी साजरी व्हायची त्या. तर बाबा, आता आमच्या काळात कशी दिवाळी होते ही तर तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेच नाही का?
पाहिजे.
आता हा आमचा काळ आहे आणि तुमच्या काळामध्ये ही दिवाळी कशी होत होती?
अरे आमच्या काळामध्ये पाच दिवस अशी गव गवताच्या त्या नागावानी फळ्या दिवाळीला लाईन आणि पाच दिवस दणका गावातून पाच पंचवीस पोरा राहायची.
हां,
आता काय तुमच्या काळामध्ये दिवाळी ओवाळते नाही, काही नाही काही नाही. लोक बाहेर गेल्यात त्यामुळं लोक इंटरेस्ट घेते नाही गावात आहेत ते. तर मग तो काळ लय भारी बा.
आहे.
पाच रुपयाला मोठमोठाल्या फटांगड्याच्या माळा पद्धतशीर तडाखा उठायचा. आता काय नुसता लोकांचा खाय याच्यावर त्याच्यावर ध्यान पण
मग तुम्ही क तुमच्या टायमाला करायचे का चिवडा करंजे ह्या त्या?
तो असा नव्हता भाऊ एवढा. काय राहील पोळ्या असं करंज केलं तर केलं, पण चिवडा ना आमकान दमकान हे एवढा नव्हता भाऊ.
मग काय करायचे त्या टायमाला बाबा? नव्हता त्या टायमाला. आता कितीतरी पकवानं झाल्यात खायची नाही का?
आता पकवाना म्हणजे त्या पकवानाला जोडच नाही राहिली.
आणि मग समजा असं आणि ते त्या टायमाला समजा आता फटांगडा आता ह्या टायमाला पाच रुपयाला तर काहीच भेटत नाही तुमच्या टायमाला, पाच रुपयाला
अरे पाच रुपयाचा आमचा बाजार होत होता अख्ख्या.
अख्ख्या दिवाळीचा.
हा म्हणजे एवढा एवढा काळ लोपलाय म्हणजे का काही सीमाच राहिली नाही.
<laughs> हा नाही बरोबर आहे. आणि
आणि आता हजार रुपये जरी खिशात असला तरी बाजार पुरवत नाही.
आणि कपडे घ्यायची म्हणली समजा पोरली कपडे घ्यायची समजा, दोन पोरा असले नाही तीन पोरा, एवढी कपडे घ्यायला किती पैसे लागायचं?
साधारणतः तुझ्या अंदाजानं?
साधारण सत्तर निदान बुवा शंभर दोनशे रुपयामध्ये कपडे व्हायचे बुवा.
आता त्या दिवशी मी गेलतो भाऊ, दिवाळीचा बाजार तीन एक हजार रुपयाचा झाला. ते
अरे मी गेलो कालच्या बारला, ह्या माया पै लागला होता त्या असा ते करायला गेलो त्या पोरांना वर जरा आला ठेवलं होतं ना मोरी पैसे, तर साडेचार हजार रुपये नेलं.
हां हां हां.
खाली माया खिशात शंभर रुपये फिरून आलं. एक ह्या म्हशीला कट्टा आणि बाकीचा बाजार मावा दवाखाना साडेचार हजार रुपये नेलं तरी शंभर रुपये फक्त माझ्या खिशात फिरून आलं.
आणि
एवढा खर्च होतोय मोकार.
आणि हाच का जर जुना असता तर एवढं गेलंही नसतं.
आ जुना काळ असता तर एवढं पैसे काय जातात, किती बाजारा किती बाऱ्या.
नाही बरोबर आहे. नाही आता मग व्यवस्थित आहे ना सगळा मजात.
आता मजा पांडुरंगाच्या कृप्यानं आपल्याला काही नाही, मजाक त्याच्या कृप्यानं खेळतोय आणि त्याचीच कृपा म्हणून आम्ही
बरोबर. हां हां हां. आहे बुवा.
हाय बुवा. काल मला एक म्हणतो, त्या जायला घेतो तर एक म्हणतो, बाबा तुमच्या वयामध्ये आम्ही येणार नाही, आज तुम्ही एवढं तर म्हणलं पांडुरंगाची कृपा.
हां हां
तर तो म्हणा ह्या ते ना आम्ही सुद्धा पन्नास ओलांडणार नाही. असा तो तरुण पोऱ्या त्या तिकडं काल त्या मौतिका घेतो ना, तर असा म्हणा.
हां.
तर म्हणलं आता देवाची कृपा.
नाही आणि खरी गोष्ट आहे, आम्ही तुमच्या वयापोत येणारच नाही आता. आमच्याकडे नाही तेवढा कस राहिला नाही का.
हा तर तोय म्हणा तुम्ही म्हणला आमच्या गावात माया बी माया मापाची माणसं थोडी राहिल्यात काहीतरी, नाही तर त्या कोणीच राहिलं नाही.
हां हां राहिलीच नाही. हां हां. बरोबर आहे.
म्हणजे पांडुरंगाच्या कृपेनं ठेवलाय बुवा.
नाही आता आहे ठेवले आणि ते तशीच राहावे
तैसेच राहावे, चित्ते असू द्यावे समाधान, तैसा काय करायचं असा.
समाधान. बऱ्याच दिवस झाला म्हणला गाठ भेट नव्हती, आलो फिरत फिरत नाही का.
हा पोरो तुम्ही आल्या जन्मात सुखी राहा, चांगला आनंदाना राहा आणि माई परमेश्वराला प्रार्थना आहे की यांनी सुखी ठेव.
तर चला मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांना आलो होतो बाबाला भेटायला. म्हणजे जवळजवळ आमची दोन तीन महिन्यांना भेट झाली होती. तशी भेट होते पण त्यांच्या वस्तीत काही मी आलो नव्हतो. असो त्यांनी जुनी त्यांची दिवाळी सगळ्या गोष्टी सांगण्याचा आपल्याला थोडक्यात प्रयत्न केला आणि काय काय सांगितला हे तसं सविस्तर व्हिडिओमध्ये आपण ऐकलाच मित्रांनो. असो हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. पुन्हा एकदा सगळेली जय हिंद, जय महाराष्ट्र. दिवाळीच्या आपल्या सगळ्याच मित्रपरिवाराला खूप खूप शुभेच्छा.